नमस्कार, A V P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगावच्या नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर संपूर्ण शहराचे निकाल लागले आणि सत्ता स्थापन झाली. त्यानंतर विविध सभापतींची निवड झाली. त्याच अनुषंगाने A V P मराठीच्या माध्यमातून सर्व सभापती आणि नगराध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या मुलाखती आपण या ठिकाणी घेत आहोत. त्याच अनुषंगाने आज आपल्या सोबत आपल्या स्टुडिओमध्ये आहेत महिला व बालविकास सभापती सौ सुचिताताई संदीप काळे आणि त्यांच्यासोबत आपल्या सोबत स्टुडिओमध्ये आहेत श्री संदीप काळे. आणि आज आपण बघणार आहोत या ठिकाणी की सभापतीपद स्वीकारल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये संतनगरी शेगावातील नागरिकांसाठी त्यांचं विजन काय असणार आहे. आणि ही खास मुलाखत घेण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार नानाराव पाटील हे आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित झाले. मी या ठिकाणी मान्यवरांचं आणि नानाराव पाटील यांचं स्वागत करतो आणि नाना पाटील यांना अशी विनंती करतो की त्यांनी ही मुलाखत सुरू करावी.
नमस्कार ताई. नमस्कार संदीप.
नमस्कार.
सर्वप्रथम मी प्रभाग अकरा मधील सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला निवडून दिलं.
तुम्हाला पक्षाने सर्वात महत्वाची जबाबदारी दिली, महिला बाल कल्याण चे सभापती आपण आहात, यावर आपलं काय मत आहे?
पक्षाने जी जबाबदारी दिली माझ्यावर त्यासाठी मी पक्षाची मनापासून आभारी आहे आणि ही जबाबदारी मी पूर्ण प्रयत्नाने आणि पूर्णपणे चांगल्या प्रकारे पार पाडेल.
महिला आरोग्य, सुरक्षितता व स्वावलंबनासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
महिलांच्या ज्या विविध समस्या आहेत, जे प्रश्न आहेत ते मी समजून घ्यायचा प्रयत्न करेन. पुढे त्या प्रखरपणे मांडण्याचा किंवा राबवण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
आपल्याकडे बाल महिला बाल विकास कल्याणची जबाबदारी आलेली आहे, तर आपल्या संपूर्ण शेगाव शहरात अंगणवाड्या किती आहेत याची माहिती घेतली का आपण?
हो, आपल्या शेगाव शहरामध्ये चौतीस आहेत आणि त्याची माहिती म्हणजे पुढची माहिती जी आहे ती चालू आहे घेणे. आपल्याला अंगणवाड्यांसाठी जे काम करता येईल, जे नवीन योजना राबवता येतील त्याचा तो प्रयत्न मी करते.
आपण आता सांगितलंय की शेगाव शहरात चौतीस अंगणवाड्या आहेत, यामध्ये आहार आणि आरोग्याचं आपण याबाबत काय सांगाल?
आहार आणि आरोग्य यामध्ये पारदर्शकता ठेवून महिलांना आणि मुलांपर्यंत, छोट्या बाळांपर्यंत त्याचा चांगल्या प्रकारे कसा लाभ पोहोचेल या यासाठी मी प्रयत्न करेन.
अंगणवाडी, बालवाडी आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण काय नवीन करणार आहात?
नवीन प्रगत सोयी म्हटलं तर बसण्याची व्यवस्था त्यांची, त्यांच्यासाठी खेळणे, नवीन सकस आहार, मुलं रमले पाहिजे शाळेत, राहिले पाहिजे ते तिथे, त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करू. इमारती इमारतीचं बांधकाम गरजेचं आहे आपल्या शहरामध्ये, म्हणजे आहेत अंगणवाड्या पण सुखसुविधा कमी आहेत थोड्याशा, त्या वाढवायच्या आहेत.
प्रभाग अकरा मधून निवडून आला, याआधी आपले पती संदीप भाऊ हे त्या प्रभागातून निवडून आले होते आणि नगरपालिकेमध्ये शिक्षण सभापती आणि पाणी पुरवठा सभापती हे अनुभव त्यांना आहे. यावर याचा तुम्हाला काही फायदा होईल का?
नक्कीच याचा मला पूर्णपणे फायदा होईल. त्यांचा गायडन्स आहे म्हणून मी पुढे जाते आणि आणखी पुढे जाण्याचा पूर्णपणे प्रयत्न. हे पाच वर्ष पण आणि पुढे पण आम्हाला छान काम करायचं आणि या पाच वर्षात होता होईस तो आम्हाला आमच्याच्याने जमेल तेवढे सगळेच कामं करायचे.
माझा एक प्रश्न आहे, हा तुमच्यासाठी दबाव आहे की प्रेरणा आहे?
नाही, नक्कीच नाही, दबाव नाही, ही एक प्रेरणा आहे. त्यांच्या गायडन्समुळेच मी आता पुढे जाते. मी हिंमत केली आहे उभं राहायची, निवडून आली आहे जनतेच्या आशीर्वादाने आणि आमचा परिवार माझ्या सोबत आहे, ते सोबत आहेत म्हणून मी नक्कीच म्हणजे प्रगती करेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी जी जबाबदारी माझ्यावर टाकली आहे पक्षाने किंवा जनतेने जी दिली आहे ती मी पूर्णपणे पार पाडण्याचा प्रयत्न करते.
ताई, आपण आता चर्चा करताना बऱ्याच गोष्टी सांगितल्या. जास्तीत जास्त विकास या अंगणवाड्यांचा, त्याचप्रमाणे या बालकांचा कसा होईल, त्यांना कशा सुखसुविधा मिळणार, हा तुमचा मानस चांगला आहे. परंतु आजची जर शेगाव नगरपालिकेची परिस्थिती पाहिली तर यामध्ये नगराध्यक्ष हा काँग्रेस पक्षाचा आहे आणि खाली जी उपाध्यक्षापासून सर्व समिती आहेत हे भाजपकडे आहेत, तर हा समतोल तुम्ही कसा का राखाल?
आपल्या जनतेने ते नगराध्यक्षांना पण निवडून दिलंय आणि मलाही निवडून दिलंय, म्हणजे शहराच्या विकासासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही असा मला असं विश्वास आहे.
आपण आता बाल कल्याण महिला सभापती झाल्या आहात, परंतु आपल्या प्रभागातील नागरिकांना आपल्या समस्या मांडण्यासाठी आपण कोणती व्यवस्था कराल?
मी नेहमी तत्पर आहे त्यांच्या समस्या ऐकण्यासाठी आणि मी महिलांच्या संपर्कात असते. फोनद्वारे किंवा माझ्या पर्सनली घरी येऊन मला भेटी देतात बायका आणि तसा सुविधाच आहे, म्हणजे अडचण नाही भासणार महिलांना की कसं बोलावं कसं भेटावं हा प्रॉब्लेम येणार नाही त्यांना.
आणि मागील पाच वर्षाचा मला अनुभव असल्या कारणानं अं, माझं दार जे आहे जनतेसाठी नेहमी उघडच असते आणि फोन आल्यानंतर किंवा बाकी बाकीच्या माध्यमातून मी नेहमी जनतेच्या संपर्कात असतो.
ताई, आपण पहिल्यांदाच निवडणुकीला उभे राहिला आणि निवडून पण आल्या, त्यानंतर पक्षाने आपल्याला सगळ्यात मोठी महिला बाल विकास कल्याणची जबाबदारी दिली, तर यामध्ये कल्याण आपण घरचं कराल की जनतेचं कराल?
मजेशीर प्रश्न आहे. कल्याण मला जनतेचंच करायचं आहे. घर घर पण अगोदर, पण घराची जबाबदारी पूर्णपणे सांभाळूनच मी या म्हणजे या क्षेत्रात आली आहे आणि मला जनतेच्या कल्याणासाठीच पुढे जायचं.
आपल्याकडे महिला व बाल विकास कल्याण सभापती पदाची जबाबदारी आहे. आपण महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि विकासासाठी काय प्रयत्न करणार?
महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध कार्यशाळांचे आयोजन असेल किंवा महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने विविध उपाययोजना केल्या जातील. शहरात जे Damini pathak आहे किंवा जी हेल्पलाईन चालू आहे ती सक्रिय ठेवू नेहमीसाठी.
महिलांना रोजगार व स्वावलंबनासाठी नगर परिषद मार्फत काय प्रयत्न या काय योजना आहे?
महिला बचत गटाच्या ज्या योजना राहतात त्या आपण महिलांपर्यंत कशा पोहोचतील किंवा पूर्णपणे कशा पोहोचतील याचा पुरेपूर प्रयत्न करू आणि महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी किंवा बालकांच्या विकासासाठी महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या पूर्णपणे राबवण्याचा प्रयत्न करू.
आपल्या स्टुडिओमध्ये आलेले महिला व बालविकास सभापती हे नवीनच आहेत. नवीन असताना कामाचा अभ्यास, घरची जबाबदारी आणि पक्षाकडून असेल किंवा जनतेकडून दिलेली जी जबाबदारी असेल त्या सर्वांना समोरे जात असताना त्यांच्या समोरही भरपूर आव्हान आहेत. असे असले तरी या संपूर्ण जबाबदारीला पुढे घेऊन जात असताना आज त्यांनी आपल्यासोबत इंटरव्ह्यू केला. ताई, आपल्या शहरामध्ये भरपूर अंगणवाडी आहे आणि या भरपूर अंगणवाडीचा अभ्यास करण्याकरता आपला भरपूर वेळ जाणार आहे. तर हा वेळ, घरचा वेळ आणि या अंगणवाडीचा वेळ हा आपण कसा मॅनेज करणार आहात?
घरची वेळ सकाळचीच राहते धावपळीची, त्याच्यामुळे अकराच्या नंतर मी आपल्या शहरातल्या अंगणवाड्यांना भेट द्यायचा पूर्णपणे प्रयत्न करेल आणि त्यांच्या समस्या काय आहेत त्या जाणून घेईल, त्यांना आणखी कोणत्या सुविधांची गरज आहे, काय लागणार आहे, गरजा काय आहेत बेसिक त्यांच्या, त्या भागवण्याचा प्रयत्न करेल.
सर्वसामान्य महिला आपल्याला संपर्क करतील आणि त्यांचं ते काम करण्यासाठी, त्यांच्या संपर्कात राहण्यासाठी अशा विविध गोष्टी समोरे जात असताना मग तुम्हाला कुठेतरी दादांची मदत लागणार आहे का?
नक्कीच प्रत्येक ठिकाणी लागेल मदत, कारण त्यांचा त्यांचा अभ्यास आहे स्पेशली, ते फिरून आहेत, शहराची माहिती आहे त्यांना, पूर्ण शहराची, प्रभागाची ओळख आहे. ते तेवढं त्यांचं जेवढं गायडन्स मला मिळेल त्या हिशोबाने माझं काम चांगलं होईल आणि मी पुढे जाईल असं मला वाटतं.
जे सर्वसामान्य लोक असतात त्यांचा आणि तुमचा जनसंपर्क हा कसा ठेवता येईल?
फोनवर बोलणं होते स्पेशली, नाहीतर मग मी पर्सनली जाऊन भेटते बायकांना, महिलांना भेटते मी, की त्या अनुषंगाने त्यांचे प्रश्न माझ्यापर्यंत पोहोचतील. मला जसा वेळ असेल तशी मी प्रभागात फिरते.
प्रभागात आपला नेहमीच वावर असतो, विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. आपण इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं सुद्धा की आपण कार्यशाळा सुद्धा घेणार आहोत. आतापर्यंत ताई आपण किती अंगणवाडींची माहिती घेतलेली आहे?
म्हणजे अंगणवाड्या चौतीस आहेत, पण थोडीफार माहिती घेतली आहे, बोलणं झालंय, चार पाच अंगणवाड्यांमध्ये फिरली आहे मी, माहिती घेतली आहे, बोलली आहे मी काही महिलांसोबत, अंगणवाडी शिक्षकांसोबत, शिक्षिकांसोबत बोलली आहे.
महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जसं आता काही कॉलेजेस असतात त्या ठिकाणी चिडीमारीचे प्रकार होतात, तर अशा ठिकाणी आपल्या नगर परिषदेच्या माध्यमातून आपण काही उपाययोजना करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सोबत घेऊन काही योजना आपल्या कल्पनेत आहेत का?
तसं तर Damini pathak सक्रिय आहेच, ते पूर्णपणे सक्रिय ठेवण्याचा प्रयत्न करू. आणि नगर परिषदेने आपल्या पूर्ण शहरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेतच, ते चालू राहतील.
शहराचा विचार करता बऱ्याच ठिकाणी अंगणवाड्या अपूर्ण असतील किंवा येणाऱ्या ज्या नवीन ऍडमिशनच्या माध्यमातून अंगणवाड्या वाढवण्याचं काम असेल, या सर्व संदर्भात आपले काही प्रयत्न असणार आहेत का भविष्यात?
नक्कीच आपल्या शहरासाठी ज्या अंगणवाड्या आहेत त्या अपुऱ्या पडतात. किती ठिकाणावरून मला अर्ज आले आहेत की अंगणवाडी पाहिजे म्हणून त्यांच्या प्रभागात किंवा त्यांच्या एरियासाठी, तर तो प्रयत्न करू आपण, अर्ज टाकू शासनाकडे आणि पाठपुरावा करू त्या गोष्टीचा की आपल्याला अंगणवाड्या वाढवून मिळायला पाहिजे.
ताई, आतापर्यंत आपण सर्व प्रश्नाची उत्तरं व्यवस्थित आणि खूप सोयीस्कर दिले आहेत. जनतेचे प्रश्न आपण समोर मांडणार आहे, शासनापुढे नेणार आहे. अंगणवाडीचा प्रश्न असो, सुरक्षेचा प्रश्न असो, परंतु नुकतीच निवडणूक होऊन फक्त एक महिना झाला. याच्या अगोदर आपण फक्त मूल, घर आणि चूल आणि मूल आणि घरातच होता. पण यापुढे आपली भविष्य आणि पुढची वाटचाल हे बदलणार आहे. याच्याकडे आपण कसं पाहतो?
चूल आणि मूल यामध्ये अडकून न राहता जिजाऊ आणि सावित्रींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जनतेची सेवा करायची.
आपण सुरुवातीला सांगितलं की आपलं नाव सुचिता आहे, तर या सुचिता नावाचा नेमका अर्थ काय?
सुचिता नावाचा साध्या सरळ भाषेतला अर्थ हाच आहे की चांगल्या मनाची.
परंतु राजकारणात हे कितपत योग्य आहे?
राजकारणाचा दृष्टिकोन बाजूला ठेवला तर मला असंच राहायचं आणि मी नेहमीसाठी असेच राहील.
मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात आले आहोत आणि माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला हा आहे की आमच्या या चॅनलच्या माध्यमातून शेगावकरांना आपण ज्या खात्याचे सभापती आहात, महिला बाल विकास सभापती आहात, महिला बाल कल्याण सभापती आहात, तर आपण या शेगावकरांना काय संदेश द्याल?
महिला बाल कल्याण सभापती, तुमच्या चॅनलची तुमचे आभारी आहे की तुम्ही मला हा चान्स दिला बोलण्याचा, माझा माझी मुलाखत घेतली आणि मला जनतेपर्यंत पोहोचवलं. मी माझा एवढाच प्रयत्न असेल, मला जनतेला एवढंच सांगायचं आहे की तुमचे प्रश्न तुम्ही पूर्णपणे माझ्यापर्यंत पोहोचवा, मी त्याचं निराकरण करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन.